तर नमस्कार मंडळी, सगळ्यांना जय श्रीराम. पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत आहे Yadu Mhatre vlogsमध्ये. आणि गाईज, आज भरपूर भरपूर म्हणजे भरपूर दिवसानंतर प्रॅक्टिस चालू होऊन जवळजवळ एक महिना झाला आहे आणि मी एक महिन्यानंतर आज चाललो प्रॅक्टिसला. फायनली आज 2 दिवस बाकी आहेत dahihandi ला आणि मी आज चाललो आहे. जाम शिव्या ऐकणार आहे, त्याच्यामध्ये काही डाऊटच नाही, कारण कामाला जातो त्याच्यामुळे सकाळी लवकर उठावं लागते ना, म्हणून जमत नाही मग. तर चला आता जातो प्रॅक्टिसला. भरपूर दिवसानंतर I think 2 वेळा 7 तर लावले, 2 दिवस झाले 7 तर लावतात आहेत, त्याच्यामुळं आता 8ची ट्राय आहे, बघू कसं वाटते. आता ग्रुपला तर भरपूर चर्चा चालू आहे. तर भैया वा भैया बघत बघत चाललाय. तर ग्रुपला तर चर्चा चालू आहे, तर बघू चला आता कसा काय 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 होते. तर चला भेटू आता डायरेक्ट बावडीवरती आपल्या प्रॅक्टिसला. आणि बाहेर बघा मला घ्यायसाठी आले भाई Hardik Patil, man from main city, main सिटीचा माणूस आहे. आणि विराजने आमच्या यावर्षी जाम मनावर घेतला आहे भाई, पट्टा बिट्टा घेऊन आलाय तो भाई, फुल एकदम माहिती आहे का कडकमध्ये. डबल पाय ना विराज, डबल पाय भाई. माझी जागा चालवतोय, विनीत भाईची पण जागा चालवतोय तो. काय बोलशील हार्दिक, यंदा काय असं काय का यावर्षी काय स्पॉन्सर केलंय?
काय नाही, मस्त एकदम. इनर.
इनर सगळ्यांना का थरातल्यांना?
घरातल्या ना.
ओनली थरातल्यांना. मागच्या वर्षी पण भाई हार्दिकने आपल्याला चड्ड्या स्पॉन्सर केल्या होत्या. किती गेले ते हार्दिक तेव्हा?
100 होत्या.
तेव्हा 100 चड्ड्या हार्दिकच्या तर्फे होत्या मंडळाला. तर दरवर्षी हार्दिक आता आपल्याला काही ना काही स्पॉन्सरशिप करत असते. तर चला हार्दिक, तुझा मनापासून धन्यवाद, आपल्या मंडळाला अशीच साथ राहू दे.
मी इथं थांब, इथं ठेव.
आई बघा हार्दिकने भाई नवीन इनर स्पॉन्सर केले यावर्षी. दाखव रश्मी ट्रॅव्हल्स. आणि इकडे काय आहे?
हार्दिक पाटील.
हार्दिक पाटील. आणि मागे balkumcharaja. असा कडक व्ह्यू आहे, कडक व्ह्यू. हार्दिक भाईंनी स्पॉन्सर केले. ते हार्दिक हसते बघ, गालांची गाला लाजते तो. भाई रुद्र भाई आपला भेटलेला आहे.
यज्ञेश म्हात्रेला एवढे दिवस काय कॉन्टेंट भेटत नव्हता, आज तो आलाय प्रॅक्टिसला. आता तिकडनं कॉन्टेंट चोरणार आहे तो. आता बघूया.
अरे भाई मंडळच आपला आहे भाई.
मंडळ आपला ठीक आहे, पण माणसं तर यायला पाहिजे जरा. एक दिवस होऊन कसा चालेल भाई?
मी सांगितलं पहिले, जसं तुम्हाला बोललो ना का भाई आपल्याला प्रॅक्टिसचे मुलं, आपले कामाचे मुलं यायला नव्हतं भेटत म्हणून.
ठीक आहे, चालते, एक दिवस आलाय.
छोटू छोट ए ते दिवशी पण आलतो ना भाई, शूटिंग नको यार, फक्त प्रॅक्टिसला नव्हतो आलो. छोटू, छोटूचा चा खा एकदम चित्र अख्खा बदलले.
बोल ना.
कुठे आहे छोटू यंदा? इधर आहे, इधर आता चला प्रॅक्टिस चालू केले, बघू आपले बाबू भाई. भाई ट्रायंगल मधला माणूस आहे,
ह्यो लास्टच्या दिवशी येतोय त्याच्या आयला टी शर्ट चड्डी घेवाला.
काय करणार? अरे बेसवाला माणूस आहे, आम्ही बेसलाच टाकणार आहे, जास्त दुसरं कुठे टाकणार ते.
एवढ्या एक पाय घेवायचा नाही म्हणून येतोय.
ए, नाही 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 रे भाई,
एक पाय घेवायचा नाही याला. कटच कर भाई, कट.
नाही नाही नाही, टाकायला टाकून टाकून 100%. ते सेटअप चालू आहे. कोण आता जास्त काय बोलून फायदा नाही, शिव्या ऐकायच्या सगळ्यांच्या, त्याच्यामुळे जाऊ दे. अरे म्हटल्या आई शपथ आहे भाई. चौघांमध्ये चौघांमध्ये
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
सेकंड ट्राय केले आता, म्हणजे खालून थर वाढवलं एक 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 1 2 3 4 आणि 5 टॉपर सोडून, टॉपर सोडून लावलेत.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
का नाही ते सांग.
घुसाला घुसीन म्हणजे काय व्हायला?
एकच सांग.
द्रवीण यंदाचा कोच आहे आमचा, या वर्षीचा भाई,
घुसीन. अरे ब्रो
एकच सांग.
या वर्षी कोच.
नमस्कार.
हा, असा आता कसं
घुसीन, हा घुसीन एकदम ओके, एकदम ओके.
काय तब्येत तब्येत ओके आहे ना भाई? यंदा झालेलंच थोडस सीन मागच्या वर्षी, जरा सगळ्यांना माहिती असेल, अविनाश जाधव वगैरे सगळेजण आलेले बघायला.
काय नाही, आई एकवीरा आणि खंडोबा देवाचा आपल्याला आशीर्वाद आहे, सगळे सुखरूप होतील, काही विषयच नाही.
हा तर ओके आता सगळा, तरी पण काय टेन्शन नाही, पण त्याची जागा भरून घ्यायला आहेत भरपूर जण.
ओके ओके. गोट्या
गोट्या गोट्या इकडे बघ, ए इकडे ये ना भाई. 3 एक घेते भाई कडक मध्ये, द्रवीणची जागा चालवतोय. कोणची द्रवीणची जागा इथं? हा भाऊस आहेत ना दोघं पण, दोघं सख्खे भाऊस. तर बघू चला, सेकंड पासून लावत लावलंय. अरे बिल्डर
याला काय नाही होणार, मला मारतील जाम आता.
कोण
सचिन
तू? मला एवढ्या दिवसांशी दिसलाय तो. अरे तू तुझा युट्यूब चॅनल कुठे गेला? ए तुझा युट्यूब चॅनल कुठे गेला? तर टी शर्ट ती खोनीवाल्यांची घातलेली.
अरे सांगायचं ना मला, एवढ्या काल घेऊन आलो असतो मी. हे बघ, हे धंदे बंद करा का. बैल नाही, बैल नाही. सुंदरला
सुंदर तिकडे आहे.
सोडून बेंचत.
सुंदर कुठे आहे सांगायला?
सुंदर कुठं पण असून दे. अरे
गणा आता आणि गुरु आहे. लपडी करायची तर
कोण आणि कोण आणि
आणि नाही रे.
हे त्यांचे पण बकरे आहेत. यो मुंडीचा मुंडीचाच आहे यो पण, मुंडीचा आहे.
दोन पायावर
हे बघा, हे असं मेहनत मेहनत केलं म्हणून ना का.
काय यार, केळी पण सोडत नाही माणसं, भिकार चोट.
आहे का कुठला?
डायरेक्ट अंगावर पडलं, डायरेक्ट गरम गरम आहे.
भाई, व्हिडिओ पाहिजे पहिले व्हिडिओ मध्ये. हा ना, घे ना, लाईनच आहे ना भाई, लाईनच आहे भाई, लाईनच आहे. हे दे ना, औषध दे ना. हे कसं लागते बघू ना, कसं लागते बघू ना.
बघ ना भाई.
कसं लागते, कसं लागते? मोबाईल पडला का बघा आतमध्ये. एक ग्लास दे ना, चल दे, एकच दे ना. बघू कसं लागते, बघू. मोहन भाई, मोहन भाई, बघू कसं लागते. यो टाक, यो टाक, याच्या टाक. अरे याच्या टाक मोहिता,
गरम आहे तो.
हे याच्या टाक मोहिता, हे बघ, हे बघ, याच्या टाक. दे इकडं.
सगळं भेटत थांब ना, आहे जाम आहे.
आपला भाई सांडलं ना पक्का.
ए आस्ती गरम आहे, गरम आहे.
गरम आहे, गरम आहे भाई, गरम आहे भाई. पाऊस पण आयला. थांब ना, कसं लागते बघू ना भाई. आज एवढ्या दिवसातून काय आहे या दूध, गरम दूध आहे काहीतरी, ड्रायफ्रूट, ड्रायफ्रूट, काजू बदाम वाला आहे.
नाही, काजू बदाम केलियन गरम आहे असती बी, गरम आहे असती बी. हे बघ
नावनार नावनार
इकडे बघ, असती बी.
हो ना, असती पी का असती पी आई का लागी नाही गेली बिली फला आवडत नाही. हे बघा कसं आपापल्या सारखं बघताना बघा, यांना भेटला नाही, पाऊस पडते म्हणून यांचा भलता चालू असेल.
केल्यांचा भाला घेतले डायरेक्ट. तो बघ तिकडे केल्यांचा भाला डायरेक्ट.
तुला पाहिजे का?
नको मला.
तुला पाहिजे का? मग जा ना, घे ना, खा ना.
हो बाबा, हे बघ.
हा उकाळा घेतला.
15 रुपये ग्लास.
दुसरा ना ते साईडला उभं राहतील, समजला?
नियोजनाचा बादशाह, नियोजनाचा बादशाह.
यो तिकडे नाही जाणार, यो गेला तरी मी खांदा टाकेन तुला.
नियोजन चालू आहे सध्या.
आणि आमचा ब्लॉगर आलाय शेवटच्या दिवशी, अख्खी प्रॅक्टिस सोडून शेवटच्या दिवशी आले क्रेडिट घेवाला.
नाही रे भाई, क्रेडिट नाही राहत
नाही नाही भाई, तरी वाघ आहे.
भाई. आपल्याला माहिती आहे आपल्याला बेसलाच राहायचं आहे, त्याच्यामुळं जास्त मेहनत घ्यायची नाही, बेसलाच राहायचं आहे.
बाबा एकच वाघ आले हा का, वाघ आले. नुसती सगळी अंडी भांडी कपाट फिरीत सगळा भोरीन.
आपल्या ऑर्केस्ट्रा बिर्केस्ट्रा आहे का नाही?
जो जाल त्याला तो हातखा देऊ शकतो सोनला काय बोलणार?
ऑर्केस्ट्रा आहे आपला. मी स्वतः गायक, माझा मित्र सहगायक आणि आमचे द्रवीण पाटील आणि अजून दोन फिमेल गायक आहे.
द्रविण पाटील.
ऑर्केस्ट्रा जोरात आहे.
किती कधी आहे?
15 तारखेला, 15 तारखेला रात्री.
15 तारखेला रात्री. तो पण ब्लॉग येणार आहे.
नाच करती काय
तू पण आहे ना भाई? भाई यंदा फुल मनावर घेतले.
भाई? एनर्जी चाय चला, बॉडी उतरली आमची सध्या.
चाय ना उकाला उकाला.
ये आबा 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 भाई, दिसते दिसते कॅमेरा चांगला आहे.
आमचे म्हात्रे ब्रदर्स, हो म्हात्रे ब्रदर्स. ए हिमांशू, काय यार तुम्ही
पप्पी पी नको भाई, गुटखा खाले बघ, गुटखा खाले.
भाई? सेकंडचा माणूस आहे, सेकंडचा भाई. तुझ्यासाठी दोनच भाई, टेन्शन नको घेऊ, तू माणूस बेस्ट आहे भाई. सेकंड थरामध्ये भाई कडक एकदम आमचे म्हात्रे ब्रदर्स.
थाप घुसले लावा लागेल.
त्याच्यानंतर हार्दिक भाई आपल्या सीडीला, मेन सीडीचा माणूस आहे दरवर्षीप्रमाणे. गणप्या, गणप्या तुझी कुठले?
काय शिडीला आहे मी.
याच्या जोडीला
नाही, याच्या जोडीला नाही, इकडून गण्याच्या साईडची.
म्हणजे मेन सीडी नाही, नाही ही गण्याची, गण्याची सेकंड सीडी.
नाही, मेन नाही, थर्ड सेकंड शिडी. हा.
तर पहिला दिवस होता, त्याच्यामुळे काही जास्त या नाही. दुसरा ब्लॉग येईल आपला डायरेक्ट 15 ऑगस्टचा, जो गोकुलाष्टमीच्या पहिले एक दिवस अगोदरचा ब्लॉग येईल. मोठा झाला तर मोठा टाकू, छोटा झाला तर छोटा टाकू, जसा पण आहे तसा पण. आणि आपल्या जोडीला शेंडाबाई आहे. तर शेंडा कुठं आहे यंदा?
फिरतो एकदा.
इकडे तिकडं
मग काय करणार आता, दुसरा काम काय 2 वाजेपर्यंत.
कोणतीच जागा फिक्स नाही लास्टच्या दिवसापर्यंत. द्रवीणबाई सगळ्यांना मार्गदर्शन करतोय. चालू आहे सगळ्यांचा नियोजन चालू आहे, नियोजन.
प्यायला या, रस प्यायला.
रस पियाला हे म्हंटल बाय.
balkumcharaja नाच करती काय?
नाच करते काय, यावंच लागतंय.
यावंच लागतं.
यो कुठं होता? ए कुठं होता? ती बघ दोन दोन. ए बाबा केली बघ किती नेलं त्यांनी, केली बघ
घरातच होता पण जरा अंधारामुळे तो दिसला नाही.
त्यांनी, केली बघ एवढी नेली. तो बघ भुप्यानी भुप्यानी.
नाही प्रथम बोले ना भाई,
प्रथम आहे ना, प्रथम भाई बेस्टचा माणूस आहे.
प्रथम
जवली.
मला नको घेऊ, मी तुला लवडा इथे बोलतोय.
बोल ना.
अरे नाही ना, काय नाही, फालतूगिरी नको बोलू. एकाला मारायचं आहे फक्त, त्याचे व्लॉग घे असं सांगतोय.
हा मग घे ना, चल ना.
फुकट देतोय का? बघ, त्या चौघ जर जायला लागेल आम्हाला.
हा मग चालेल ना, जाऊ ना, चला जाऊ.
सुपारी सुपारी प्लॅनिंग
इथंच थांबतो आणि इथूनच काढ, जवळ आल्यावर समजेल त्याला.
जवळून जवळून प्रँक चालू आहे जरा. तो गौरव मुद्दामून मुद्दामून येतो, तो मुद्दामून.
माहितीये मला.
नेपू नेपू येणार ना आमच्या ब्लॉग मध्ये. नेपू तर ब्लॉग मध्ये असते. नेपू बता इसको. हा.
काय तुम्ही बघू शकता, फक्त खायला येते इथं.
तुझ्या आई मागे राहते ना उभी.
नेपू नेपू हर नेपू आमचा हर हर ब्लॉग मध्ये असते. काय ब्लॉगर ऐकत नाही म्हणजे ऐकतच नसते भाई.
ब्लॉगर ऐकत नाही बोललो. आपला ऑर्केस्ट्रा आहे, सगळ्यांनी या, मला बघा, मला लाईक करा, माझा याला आयडी टाकायला सांगतो मी.
हे भाई, आपला गाणी भारी बनवलंय का पण, एक नंबर गाणी. गणागुरुची बैल जोडी भाई, एक नंबर गाणी. मी दाखवतो तुम्हाला की एडिटिंग केले थोडीशी व्हिडिओ, ऑडिओ फक्त आलेली, ती व्हिडिओ तुम्हाला दाखवतो.
गुरुची बैलजोडी, गुरुची बैलजोडी, याच्या बैलाला तोडत नाही, ह्यो रायगड ठाण्यात फेमस हाय. याच्या बैलाला तोडत नाही, ह्यो रायगड ठाण्यात फेमस हाय.
त्याच्या बैलाला तोडत नाही,
गुरुची बैलजोडी, गुरुची बैलजोडी, याच्या बैलाला तोडत नाही, ह्यो रायगड ठाण्यात फेमस हाय. याच्या बैलाला तोडत नाही, ह्यो रायगड ठाण्यात फेमस हाय.
त्याच्या बैलाला तोडत नाही,
केदार भाऊ, म्हात्रे बंधू, म्हात्रे बंधूंनी आम्हाला त्या दिवशी सांगितलं बाबा की ब्लॉग बिग बनवा बोलते आहे ना. असू दे ना भाई, बनवला तुमच्यासाठी बनवायलाच लागेल ना भाई. असू दे असू दे, तुमच्यासाठी बनवायलाच लागेल ना ब्लॉग. अरे तुम्ही डेंजर माणसं आहात भाई, तुम्ही डेंजर माणसं. रिपोर्ट नाही होणार, रिपोर्ट सारखं काही करत नाही.
8 थर, 8 थरची ट्राय आम्हाला नाकेवरती मारायची आणि स्वप्नापुरती 8 थर आम्हाला लावायचे काहीही करून.
अरे पण
उतरू, भांडी बी भरू, कपाट बी भरू ना, फिरीदा बी भरू, एक एक.
8 लावून उतरव उतरव खाली.
आता आता लावायच्या 8ची ट्राय चालू आहे ना आपली, तर 7 तर 2 वेळा लावलेत भाई आपण.
7 खूप वर्ष खूप वर्ष झाले लावतोय.
2 दिवस झाले. नाही, आता प्रॅक्टिसला पण.
या वर्षी बघ 7 3 वेळा ठोकलेत, ते पण उतरवलेत खाली, पडलो नाही काय नाही. यावेळी 8 लावायचे आहेत, नाक्यावर लावायचे आहेत आणि 8 थर स्वप्नापुरती आहेत ते लावायचे, उतरवायचे सुद्धा आहेत. तर सगळ्यांनी सपोर्ट करा.
ब्लॉगर चेंज झालेला आहे.
कॅमेरा दे. अरे मोबाईल दे त्याला भाई, ब्लॉगरच चेंज झाला डायरेक्ट.
ए थांब थांब, गण्या गण्या आला, गण्या गण्या भाई, आजचं या वर्षीचं नियोजन कसं आहे? म्हणजे 3 एक्क्यापासून आता 4 एक्क्यांवरती आला भाई, प्रगती झाली काहीतरी.
तर मागच्या वर्षी 3 एके मारलेले, आता 4 मारलेत, पुढच्या वर्षी 5 मारू, 9चा प्रयत्न करू. आता 8चा चालू आहे. चॅनल झाट सबस्क्राईब करू नका, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट झाट करू नका.
गण्याचा आयडी टाकायला लागेल इंस्टाग्रामचा. इंस्टाग्रामचा आयडी सांग ना, म्हणजे तसं आपल्याला कम हे येतील ना, तुला डीएम्स येतील.
माझा आयडी आहे ना, कसं आहे
टॉपर ए आमचे टॉपरची शूटिंग करा भाऊ.
टॉपर.
हात कसे वरती दाखवतो, दाखव त्याला हात.
हा भाई, कडक कडक. हे त्याला ती वाली सलामी सांगायला पाहिजे, ती अशी वाली वाली. हे कर ना.
तरी बाकीचे काय असतील जळणारे कुलणारे, आमच्या कृपया जळू नये. आम्ही 8 लावतोय म्हणून. मागच्या वर्षी 7 लावले, 8चा प्रयत्न केला, अयशस्वी झालेलो.
पुढच्या वर्षी गाण्याच्या हाईटला असतं लिहिलं.
पुढच्या वर्षी आम्ही यावर्षी नक्की लावू आम्ही 8. तुम्ही बघायला या नाक्यावरती, बाळकुमच्या राजा, बाळकुमच्या नाक्यावर 8 टणे सलामी देताना.
बस एकाच ठिकाणी लावायचा.
चला या.
नाच नाच. आता तुला, आता तुम सगळ्यांची इच्छा बोलतो तुला ग्रुप मध्ये म्हणजे व्हिडिओ मध्ये घ्यायचं आहे मग.
आमचा माणूस जाम खुश आहे, पण मला भाई खालती ठेवता नाही.
त्यांना यार जाम मारलं त्यांना. भाई मस्ती चालू आहे.
काय वाटतं विचार जरा.
आम्ही यावर्षी सातची आम्ही गोल फिरणार, आम्ही 7 तर लावून गोल फिरणार एकदम.
हे जम्पिंग वाला नाही का हे करताना?
हा जम्पिंग वाला पण भाई काय करू आता, काय 6 तर लावून गोल फिरणार आहे. गोरस सहावा असेल आमचा टॉपर.
जोरात
आणि वर्षी बॅक फ्लिप, बॅक फ्लिप मारशील का नाही?
वरती
100%.
रुद्र पहिल्यापासूनच आहे भाई, रुद्र पहिल्यापासूनच आहे व्हिडिओ मध्ये. 8चा सेकंड पासून सेकंडचा बेस लावतात, 8चा सेकंड बेस. आता सगळी जण तयारी चालू आहे.
अजून काय टी शर्ट चड्डी वाटली नाही हवी आम्हाला. इथे ठेवलाय 2 खाल्ला पिल्ला, पण टी शर्ट चड्डीसाठी पोरं जाम थांबलेत.
झाला ना खाऊन पिऊन झाला ना आता. अरे मी कुठं काय करतो आमचं.
ए 50 बोलत तोपर्यंत होला का?
काय इथं बघू शकता आमची सीडी.
कल्प्या शिट्टी वाजवे. ए कल्प्या
गणपती बाप्पा.
आवाज बंद आता, आवाज पुरा बंद करा.
तुम्ही आवाज कमी करा. अरे तिसरा थर चढले तरी पण तुमचा आवाज खालती.
हे बघ मुरुगन, बरोबर आहे का? काय पेटी जरा तितको अजून पेटी.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15.
हे 50 मोजता हो. इकडे बघ, समोर बघ, इकडे काय?
20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27.
उतरव उतरव.
शांत बसा, उतरवतोय, शांत बसा.
ए असते असते हो, आवरा कंट्रोल करायला लागते तो. नाही नाही, मग ही होल होल ती खालती तिघ जण आले होल ती. ऐकत नाही ना.
गाईज, आता वाजल्यात 2:30, रात्रीचे 2:30 वाजले. अजूनपर्यंत प्रॅक्टिस तुम्हाला दाखवतो, हे बघा, अजूनपर्यंत प्रॅक्टिस चालू आहे. गाईज, ॲक्च्युली विषय असा आलाय की 2 दिवस झाले 7 थर लावतात कंटिन्यू. ठीक आहे, 2 दिवस 7 थर लावतात, पण आपल्याला लावायच्यात 8. 3 वर्ष झाले प्रयत्न चालू आहे सगळ्या पोरांचा एकदम इमानदारीने. 2-2 महिने अगोदर प्रॅक्टिस चालू केलेली आहे. तर मी तर लेट आलो आहे, पण आपल्याला माहिती आहे की भाई 7 तर आपण लावतो. 2 वर्ष आले, 7 तर इझी लागतात, इझी, काहीच विषय नाही. पण सगळ्या पोरांची इच्छा आहे 8 थर लावायचे आहेत. तर मेहनत पण भरपूर आहे. असं नाही की प्रॅक्टिस नाही करत किंवा काय नाही करत. कुठे ना कुठे काय ना काय थोडाफार नशिबाची साथ बोला किंवा थोडाफार थोडासा प्रॉब्लेम बोला, तर त्या हिशोबाने थोडासा बॅड लक चालू आहे. तर आता सुद्धा तेच चालू आहे की 8 थर लावायचे आहेत, 8 थर लावायचे आहेत, पण कुठेतरी काहीतरी थोडाफार अडचणी येतात. तर आई गावदेवीच्या चरणी प्रार्थना करा सगळ्यांनी, आपल्या ग्रामस्थांनी, की बालकुमच्या याचे 8 थर लागले पाहिजे. आणि हे 8 थर आहेत ना, फक्त आपल्या बालकुम गावापुरता मर्यादित नाही ठेवायचे आपल्याला. हे सगळ्या मंडळाला सांगतोय, जे पण आपल्या मंडळातली पोरं सगळ्यांना सांगतोय, 8 थर फक्त आपल्याला नाक्यावरती नाही लावायचे आहेत, तर पूर्ण ठाण्यामध्ये आपण जिथे जिथे लावू, जिथे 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 जाणार तिथे तिथे आपल्याला 8 थरच लावायचे आहेत, 7 थर नाही लावायचे. त्याच्यामुळे बघू, मेहनत भरपूर आहे. मेहनतीच्या बाबतीत काहीच कुठल्याच पोराला काहीच बोलू शकत नाही. स्वतः मी पण लेट आलो आहे, पण आहे फक्त कुठेतरी नशिबाची साथ कुठेतरी कमी पडते की लक थोडासा आमचा कुठेतरी बोलू शकता किंवा काय. तर 3-2 वर्षामध्ये दोन्ही वर्षी ट्राय केलेले आहेत 8 थर लावायचे, पण थोडक्यासाठी काय ना काय काय ना काय होतात, थर चढतात उतरतात, थोडासा होते 19-20. तर चला यंदा सगळ्यांनी प्रार्थना करा आपण आई गावदेवी चरणी आपण सगळेजण.